जेव्हा सासू आणि सून यांच्यातील नात्यांचा रंगमंच सजतो, तेव्हा प्रत्येक घरात एक नवीन कथा जन्माला येते. 2000च्या दशकात टेलिव्हिजनच्या पडद्यावर जादू करणारी ती मालिका, नाव ऐकलं तरी मनात तुलसी आणि मिहीरच्या प्रेमकथेची आठवण येते. हो, मी बोलतीये क्योंकी सास भी कभी बहू थी बद्दल. ही मालिका पुन्हा एकदा नव्या रूपात परत येते आणि यावेळी ती आणखी गाजावाजा करायला सज्ज आहे. पण यावेळी फक्त नाट्य आणि भावनाच नाही, तर सेटवर आहे एक वेगळाच तमाशा. Smriti Irani यांच्या Z+ सिक्युरिटी पासून ते सेटवरील कडक नियमांपर्यंत ही मालिका यावेळी सगळ्यांचंच लक्ष का वेधते? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. इंडिया फोरम्सच्या वृत्तानुसार क्योंकी सास भी कभी बहू थीच्या दुसऱ्या सीझनचं शूटिंग Smriti Irani Z+ सिक्युरिटीच्या कडक बंदोबस्तात करणार आहेत. सेटवर कोणालाही येण्या जाण्याची परवानगी नाही आणि विशेष म्हणजे सेटवर जवळजवळ प्रत्येकाचा फोन टॅप होणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फक्त Smriti Irani, Amar Upadhyay आणि निर्माती Ekta कपूर यांचे फोन टॅपिंग पासून वाचणार आहेत. बाकी सर्वांना सेटवर फोन वापरण्यावर बंदी असेल. इतकंच नाही तर सेटवर प्रत्येकाला सुरक्षा प्रोटोकॉलचं काटेकोरपणे पालन करावं लागेल. 2000 साली जेव्हा क्योंकी सास भी कभी बहू थी स्टार प्लस वर सुरू झाली, तेव्हा तिने प्रत्येक घरात भावनांचा रंगमंच सजवला. Smriti Irani यांनी साकारलेली तुलसी ही जणू प्रत्येक भारतीय कुटुंबातील सून आणि सासूचं प्रतिबिंब ठरली. मिहीरच्या भूमिकेत Amar Upadhyay यांनी प्रेक्षकांच्या हृदयात खोलवर जागा मिळवली, तर रोनित रॉय, हितेन तेजवानी आणि सुधा शिवपुरी यांसारख्या कलाकारांनी या मालिकेला एक वेगळी उंची दिली. 2000 ते 2008 पर्यंत चाललेल्या या मालिकेने तब्बल 47 पुरस्कार जिंकले. आता सीझन 2 ची घोषणा झाल्यापासून चाहते उत्साहात आहेत. तुलसी आणि मिहीर पुन्हा एकदा पडद्यावर दिसणार का, की यावेळी कथेत काही नवं ट्विस्ट असेल? Smriti Irani यांच्या Z+ सिक्युरिटीमुळे या मालिकेची चर्चा आणखी वाढली आहे. आता तुम्ही विचार करत असाल की सेटवर इतकी कडक सुरक्षा का, फोन टॅपिंग का होते? त्याचं कारण आहे Smriti Irani यांचं राजकीय स्थान आणि त्यांच्याशी संबंधित सुरक्षेची गरज. Smriti Irani या केवळ अभिनेत्रीच नाही, तर एक प्रभावशाली राजकीय व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांच्या सुरक्षेसाठी विशेष खबरदारी घेतली जात आहे. पण यावेळी सेटवर एक वेगळंच वातावरण तयार झालं आहे. कलाकारांना फोन वापरायला बंदी, सेटवर येण्या जाण्यावर निर्बंध आणि फोन टॅपिंगचं टेन्शन यामुळे सेटवरचं नाट्य मालिकेच्या कथेपेक्षा कमी नसणार. क्योंकी सास भी कभी बहू थी ही मालिका फक्त एक शो नव्हता, तर एक भावना होती. प्रत्येक घरात तुलसीच्या साड्या, मिहीरच्या प्रेमळ नजरेत आणि सासू सुनेच्या नात्यातील नाट्यमय वळणांमध्ये प्रेक्षक हरवून गेले होते. आता सीझन 2 मध्ये चाहते पुन्हा तीच जादू अनुभवायला उत्सुक आहेत.
पण या सगळ्या सिक्युरिटी आणि रहस्यमय वातावरणामुळे मालिकेची उत्सुकता दुप्पट झाली आहे. Smriti Irani आणि Amar Upadhyay यांच्यासह इतर जुने कलाकार परतणार का, की यावेळी नवे चेहरे दिसणार? क्योंकी सास भी कभी बहू थीचा दुसरा सीझन येतोय आणि यावेळी तो फक्त नाट्य आणि भावनाच घेऊन येत नाही, तर एक रहस्यमय थरारही सोबत आणतोय. Smriti Irani यांच्या Z+ सिक्युरिटी पासून ते सेटवरील फोन टॅपिंग पर्यंत ही मालिका यावेळी वेगळ्या कारणांमुळे चर्चेत आहे. तुम्ही या सीझनसाठी उत्सुक आहात का? तुलसी आणि मिहिरची जादू पुन्हा पाहण्यासाठी तुम्ही तयार आहात का? तुम्हाला काय वाटतं? Smriti Irani आणि Z+ सिक्युरिटीचं हे नाट्य मालिकेला नवं वळण देईल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.